करमाळा तालुक्यातील कोर्टी जिल्हा परिषदेच्या गटातील उमेदवार वनिता गुळवे यांनी निकालाआधीच विजयी झाल्याच्या बॅनर लावलेले आहेत. करमाळा तालुक्यात कोर्टी हा जिल्हा परिषदेचा गट अतिशय महत्त्वाचा मानला जातो. बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष Subhash Gulve यांच्या पत्नी वनिता गुळवे आणि ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांच्या पत्नी योगिनी राजे भोसले यांच्यात ही लढत झाली होती. इथे राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून गुळवे यांच्याकडे पाहिलं जातं. त्या संजय मामा शिंदे यांच्या समर्थक म्हणून Subhash Gulve यांची ओळख आहे. बारामती ॲग्रोच्या माध्यमातून त्यांनी या भागात खूप मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाची खात्री व्यक्त केली जात आहे. त्यातूनच त्यांच्या कार्यकर्त्यांनी टाकळी चौकात त्यांच्या विजयाचं बॅनर लावलेलं आहे. यावरती माजी आमदार जयवंतरावजी जगताप, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह सविता देवीराजे भोसले यांचा देखील फोटो यावरती आहे.